New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथे कागवाडे मळ्यातील लायन्स ब्लड बँकेसमोर राहणारे अरविंद काबरा हे जून महिन्यात कुटुंबियांसह देवदर्शनाला गेले होते. त्यामुळे त्यांचं घर कुलूप बंद होतं. या दुमजली बंद घराचा कुलूप तोडून चोरट्यांनी चोरी केल्याचं नातेवाईकांकडून समजताच ते घरी परतले. यामध्ये मंगळसूत्र, घंटण यांसह सोन्याचे पस्तीस तोळ्यांचे दागिने, चांदीचे पैंजण, ब्रासलेट आणि सुमारे दीड लाखांची रोकड लंपास झाल्याचं स्पष्ट झालं होतं. भरवस्तीत धाडशी चोरी झाल्यानं श्वान पथक, ठसे तज्ज्ञांनाही पाचारण करण्यात आलं होतं. या प्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. गुन्हे शोध पथकानं या प्रकरणी बजरंग चौधरी आणि रियाज कुंचनूर या दोघांना अटक केली होती. त्यांच्याकडे कसून तपास केला असता चोरीचे दागिने हुपरीतील सोनार शुभम पाटील याला विकल्याचं स्पष्ट झालं होतं. मात्र पाटील तेव्हापासून फरार होता. अखेर त्याला पोलिसांनी अटक केली. पाटील याला न्यायालयात हजर केलं असता दोन दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे.